सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय स्तरावर पूर्वतयारी सुरू असून मतदारांमध्ये EVMबाबत जनजागृती करण्यात येते. या निवडणुकीत मतदान करण्यासाठी नागरिकांनी मतदार यादीत नाव नोंदणी करण्याचं आवाहन जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलं आहे. निवडणूक जनजागृती प्रचाररथाला पाटील यांनी हिरवी झेंडी दाखवली. याप्रसंगी ते बोलत होते.
2024 आता येऊ घातलेले आहेत आणि या निमित्ताने नागरिकांमध्ये जास्तीत जास्त EVMच्या वापरासंदर्भात आणि त्यांच्या मनामध्ये असलेल्या वेगवेगळ्या शंकाचं निरसन करण्यासाठी आपण विशेष जनजागृती मोहीम आपण आखलेली आहे. या मोहिमेमध्ये आपण EVM machine कशा पद्धतीने काम करतं, याच्यामध्ये कशा पद्धतीची पारदर्शकता आणलेली आहे याच्या संदर्भात, त्याचबरोबरीने याचा वापर मतदारांनी कसा निवडणुकीच्या वेळेला करायचा आहे, मतदान कसं नोंदवायचं आहे, आपलं मतदान चुकीच्या पद्धतीनं न नोंदवता योग्य पद्धतीनं नोंदवून आपला मताधिकार कशा पद्धतीनं वापरता येणं आवश्यक आहे याच्या संदर्भात विशेष माहिती या जनजागृती मोहिमेमध्ये देण्यात येत आहे. आणि जे नागरिक 18 वर्षे पूर्ण ज्यांना झालेली आहे आणि मतदार यादीमध्ये नाव नोंदवलेलं नाही त्यांनी देखील तात्काळ नाव नोंदवून घ्यावं आणि ह्या येत्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क आवर्जून बजावावा अशी आपल्या मार्फत मी सर्वांना नम्र आवाहन करीत.